हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आज मी बनवलेली आहे हॉटेल स्टाईल मशरूम मसालाची रेसिपी. ही मशरूम मसालाची रेसिपी पनीरच्या रेसिपीपेक्षा सुद्धा बनवायला अगदी सोपी आहे. चला तर मग आपण बनवूया आपली आजची ही रेसिपी. इथे मी पॅनमध्ये दोन ते तीन चमचे तेल गरम करायला ठेवलं होतं. त्याच्यामध्ये आपल्याला दोन उभे चिरून घेतलेले कांदे घालायचे आहेत. कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आता इथे कांदा ट्रान्सपरंट झाला आहे. त्याच्यामध्ये आपण दहा ते बारा लसूण पाकळ्या घालूया व एक इंच आल्याचे तुकडे करून मी घातलेले आहेत. आता हे मिश्रण आपल्याला लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता कांद्याचा कलर आता चेंज झालेला आहे. कांदा छान लालसर झाला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आठ ते दहा काजू घालायचे आहेत. दोन बारीक चिरून घेतलेले टोमॅटो घालायचे आहेत. टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही पाहू शकता टोमॅटो सॉफ्ट झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. आता हा सर्व भाजलेला मसाला आपण मिक्सरला बारीक असा वाटून घेऊया. कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे व काही खडे मसाले आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहेत. खड्या मसाल्यामध्ये एक चमचा शहाजिरे, मोठी वेलची, स्टार फूल, एक इंच दालचिनी व तमालपत्र घ्यायचं आहे. आता हे आपण हे तेलामध्ये घालूया. एक दोन मिनिटे आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आपण जे मिक्सरला वाटण तयार केलं आहे ते घालायचं आहे. आता हा सर्व मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर हा मसाला मी चार ते पाच मिनिटे परतवलेला आहे. हा छान घट्टसर असा झाला आहे. आता आपण याच्यामध्ये कोरडे मसाले टाकूया. दोन चमचे बेडगी मिरची पावडर, एक चमचा गरम मसाला, एक चमचा जिरे पावडर, दोन चमचे धने पावडर, दीड चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद पावडर व दोन चमचे छोले मसाला वापरलेला आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला या मिश्रणामध्ये टाकायचे आहेत व हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला एक दोन ते तीन मिनिटे परतवून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला अर्धा वाटी पाणी घालायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे हा मसाला व्यवस्थित भाजला जातो. मी याच्यामध्ये आणखी थोडंसं पाणी घातलेलं आहे.
याची ग्रेव्ही तुम्हाला दाटसर किंवा पातळ कशी आवडते त्याप्रमाणे तुम्ही पाणी ॲड करा. आता ही ग्रेव्ही आपण चार ते पाच मिनिटे शिजवून घेतली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला कट करून घेतलेले मशरूम घालायचे आहेत. इथे मी मशरूम स्वच्छ धुवून कट करून घेतलेले आहेत. आता ते आपण या ग्रेव्हीमध्ये घालूया. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे व हे आपल्याला एक तीन ते चार मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. मशरूम शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. इथे तुम्ही पाहू शकता ही मशरूमची भाजी आता आपण एक दोन ते तीन मिनिटे छानपैकी शिजवून घेतली आहे. ही भाजी आपली बनवून तयार झाली आहे. अशा प्रकारे आपली ही मशरूम मसाल्याची रेसिपी बनवून तयार झाली आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.